बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांचे आवडते या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून हा कार्यक्रम आपल्या या सभागृहामध्ये होतो आहे. रक्तदानाचे कार्यक्रम, अनेक सामाजिक कार्यक्रम साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या तालुक्यामध्ये संपन्न होत आहे. माझ्या अगोदर सर्वांनीच गारटकर दादा असतील, अध्यक्ष असतील, कार्याध्यक्ष असतील, युवकांचे अध्यक्ष असतील, जिल्हा परिषदेचे सर्व सदस्य आहेत, आजी माजी सदस्य आहेत, पक्षाचे आजी माजी अध्यक्ष, कार्याध्यक्ष, सगळी मंडळी इथं स्टेजवर आहेत. या सर्वांनी आदरणीय पवार साहेबांच्या कामाविषयी बद्दल सांगितलं. पवार साहेबांसारखे खरं सांगतो की मी नेहमी म्हणतो, आदरणीय पवार साहेब हे परमेश्वराने दिलेली एक आपल्याला देणगी आहे की कुठल्याही क्षेत्रामध्ये कामगारांचा प्रश्न असू द्या, ऊस तोडणाऱ्यांचा प्रश्न असू द्या, साखर कारखान्याचा प्रश्न असू द्या, उद्योगपतीचा प्रश्न असू द्या, माझ्या मोलमजुरी करणाऱ्याच्या माझ्या बंधूंचा प्रश्न असू द्या, माझ्या बहिणीचा प्रश्न असू द्या, आमच्या कुठल्याही प्रश्न असू द्या, त्या सर्व प्रश्नांची उकल असणारा नेता आणि ते प्रश्न त्या सर्वांना मदत करणारा नेता आजही या देशामध्ये शरदचंद्रजी पवार साहेबांसारखा दुसरा नेता या पद्धतीने कुठल्या या देशात नाहीये. साहेबांचं नाव आपल्याला आवर्जून घ्यावं लागतं. आज साहेब ऐंशी वर्षात आज त्यांचा वाढदिवस आपण साजरा करतो. पवार साहेबांनी अनेक क्रांतिकारी निर्णय या देशामध्ये केंद्रामध्ये मंत्री असताना घेतले, राज्यामध्ये मुख्यमंत्री मुख्यमंत्री असताना घेतले, मंत्री असताना घेतले. बंधू, एक गोष्ट खरी आहे की शेवटी घरच्या माणसाला कदा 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 कधी कधी घरच्या माणसाची किंमत कळत नाही. तुम्ही पंजाब हरियाणामध्ये बाहेरच्या राज्यामध्ये जावा, पवार साहेबांचं नाव जरी सांगितलं किंवा पवार साहेबांचं नाव जरी काढलं तर ते लोक वेगळ्या प्रकारे आपल्याकडून प्रेरित होतात. आणि शेतकऱ्यांसाठी चांगले निर्णय घेणारा नेता, आमच्या उद्योगपती असतील, कामगार असतील, या सर्वांसाठी मदत करणारा नेता आज पवार साहेबांसारखा नाही हे नेहमी आवर्जून सांगतात. निश्चित प्रकारे एक महाराष्ट्रात, एक बारामतीमध्ये आपल्या शेजारच्या तालुक्यामध्ये साहेबांनी जन्म घेतला, हे निश्चित प्रकारे बघून आपण सगळेजण भाग्यवान आहोत. आज पवार साहेबांचा वाढदिवस साजरा करताना खरं तर मी तुम्हाला सांगायला हरकत नाही, रक्तदानाचे अनेक कार्यक्रम मी घेतले, आपण सर्वांनी संपन्न केले, पण मी कधी रक्तदान केलं नव्हतं.
आज पहिल्यांदा मी ताई रक्तदान केलं आणि निश्चित प्रकारे आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रक्ताचा खूप मोठा तुटवडा आपल्या राज्यामध्ये आहे. कोरोनाचं खूप मोठं संकट आहे. कदाचित आठ दिवसात सगळे रक्त संपणार आहे. त्यामुळे मला तुम्हा सगळ्यांना, आमचे जे यंग मंडळी, सगळ्यांना विनंती आहे, माझी विनंती, तुमचं रक्तदान, तुमच्या रक्ताच्या एका बाटलीमुळं एखाद्या पुढच्या माणसाचं प्राण वाचणार आहे, त्याला एक चांगल्या प्रकारची कुठेतरी ऊर्जा निर्माण होणार आहे. त्यामुळे आज सर्वांनी माझी कृपा करून विनंती की सर्वांनी रक्तदान आपण करावं अशी मी आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती करतो. दादांचा सगळ्यांचा आभार मानतो की त्यांनी आमची जेवणाची सोय केलेली आहे. त्यामुळं जेवणाचा पण आपण सगळ्यांनी त्याचा स्वाद हा घ्यावा. बंधूंनो, ही गोष्ट खरी आहे. कदाचित आज तीस डिसेंबर, एक साधारणतः वीस दिवसानंतर या राज्याचा मंत्री झाल्यानंतर मला एक वर्ष पूर्ण होतील. बंधूंनो, कोरोनाचं खूप मोठं संकट आहे. कोरोनाचं संकट असल्यामुळे गेली सात आठ महिने आपण कोरोनाच्या संकटात, कोरोनामुळे आपल्याला अनेक कामं इच्छा असताना सुद्धा करता आलेली नाहीत. अनेक कामं आपल्याला करायचे या तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी, या तालुक्याच्या पाणी प्रश्नासाठी, या तालुक्याचा एमएससीबीचा असू द्या, तालुक्यातला कुठलाही प्रश्न असू द्या. बंधूंनो, आज मी तुमच्या सगळ्याचा प्रतिनिधी म्हणून काम करतोय. गेल्या वेळेस आमदार होतो, विरोधी पक्षाचा आमदार होतो. आता बंधूंनो, मी सत्तेतला आपला आमदार आहे आणि सत्तेतला मंत्री आहे. त्यामुळे तुम्हाला हे पण प्रामाणिकपणे सांगतो, भविष्यामध्ये तुमच्या गावाच्या कुठल्याही विकासाची कामं असू द्या, कुठल्याही विकासाचे प्रश्न असू द्या, आमच्या महिला भगिनींचे प्रश्न असू द्या, अडचणी असू द्या, हा तुमचा भाऊ आता येणाऱ्या काळामध्ये तुमच्या पाठीमागं, तुमच्या गावाच्या विकासासाठी तुमच्या पाठीमागं भक्कमपणे उभा राहील. हा सुद्धा शब्द तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं बंधूंनो देतो. आपल्याला बंधूंनो ही गोष्ट खरी आहे की लोकांना वाटतं मी मंत्री झालो, परंतु आपल्याला कामं करता आले नाही, ती गोष्ट खरी आहे. परंतु आता राहिलेल्या दिवसामध्ये एक ग्रामपंचायतीची पंधरा जानेवारी पर्यंत आचारसंहिता आहे. आचारसंहिता संपल्यानंतर बरे आपल्या मशिदीचा काय विषय असेल, आपल्या स्मशानभूमीचा काय विषय असेल, शेडचा विषय काय असेल, कार्यालयाचा विषय काय असेल, पाण्यात रस्त्याचा काय विषय असेल, ग्रामपंचायत कार्यालयाचा काय विषय असेल, तुमच्या समाज मंदिराचा काय विषय असेल, तुमच्या रस्त्याचा काय विषय असेल, झेडपीचा असेल, डीपीडीसीचा असेल, गोरगरीबचा असेल, सगळी कामं शेवटी आपणच करणार आहोत. त्यामुळे काळजी करू नका. कुणी काय सांगेल काय, आता काय होतं, काही लोकांना सध्या काय होतंय, काही लोकांना वेगळं असतं, काही लोकांची गोष्ट वेगळी असते. सध्या सध्या काही लोकांना वेळ आहे, बंधूंना मंत्री केल्यामुळे कदाचित आज संध्याकाळी मला मुंबईला जावं लागेल. उद्या कॅबिनेटची मिटिंग आहे, उद्या चहापानाचा कार्यक्रम आहे, दोन दिवस अधिवेशन आहे. त्यामुळं जरी जरी मी मुंबईला असलो, बाहेर जरी असलो, तर शेवटी माझा तालुका, माझी माणसं, ज्या माणसांनी मला इतकं मोठं केलं, इथपर्यंत आणलं, बंधू त्या माणसाला मी कधीही विसरणार नाही, मी नेहमी तुम्हाला सांगतो. त्यामुळे इथनं पुढे भविष्यामध्ये शहराचे विषय असतील, शहराचे बाळासाहेब ढवळे साहेब, आपण तुम्ही आता नवीन अध्यक्ष आहात, शुभम, तुम्ही सगळीच आपली सगळीच नवीन टीम आता दादा काम करताय. दादांना माहित आहे की पूर्वी शहराच्या बाबतीत सुद्धा डीपीडीसीचा निधी कधी आपल्याला जास्त मिळत नव्हता, परंतु दादा तुम्ही अध्यक्ष, तुमच्या सगळ्या नगरसेवकांना सांगतो की तुमच्या आपल्या शहराला आता भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारचा निधी आपण कमी पडून देणार नाही. डीपीडीसीचा असू द्या, राज्य शासनाच्या योजनेचा असू द्या, केंद्र सरकारच्या योजनेचा असू द्या, आपल्या सगळ्यांना इंदापूर शहराचा चेहरा आपल्याला बदलायचा आहे, आपल्या गावातील ग्रामीण भागाचा चेहरा मला बदलायचा आहे. बंधूंनो, तुम्हाला कदाचित माहिती नसेल, आज आपल्याला आचारसंहिता असल्यामुळे मला काही गोष्टी बोलता येत नाही, काही गोष्टी आपल्याला स्पष्टपणे सांगता येत नाही. जो आपला तालुक्यामध्ये जो पाण्याचा प्रश्न नेहमी सांगायचे, पाणी नाही, पाणी नाही, परंतु निगम पाहुणं, खाडे पाहुणं, तुम्हाला दोघांना पण सांगतो की तुम्ही ज्येष्ठ आहात, तुमची गाडी तर पलीकडच्या नदीला लवकरच पळून जाणार आहे. कालच झालंय त्याचं ते नोटीस, तुमची जाणार आहे. खोरोचीवाला कोण आहे का? खोरोचीवाला, खोरोची तर दिसत नाही कोणी, तर खोरोचीवाल्यांचं पलीकडचं पण पळत लवकर जाणार आहे. दादांनी कालच दादांना सांगितलं, अमोलजी मारुद्रेड्डी खोरोचीचा आता काय होतं, मला माझ्याकडून माईक स्पीकर हे आपले पत्रकारांचे हे चालू, मला आचारसंहिता गोष्टी बोलता येत नाही, परंतु तुम्ही आता काळजी करू नका. हे काम, विकास, पाणी, शेवटी आपला पक्ष असा आहे म्हणजे ज्याचा वाढदिवस साजरा करतोय पवार साहेब असतील, दादा असतील, आपल्या लोकप्रिय खासदार सर्वांच्या आवडत्या सुप्रियाताई सुळे असतील, यांच्या माध्यमातून होणार आहे. आणि जे पाठीमागं दादा मिटिंगा झाल्या, कदाचित तुम्हाला माहिती नसेल, तर समोर कॅमेरा असेल म्हणून मी काय बोलत नाही, त्याला पांढरे साहेब किंवा अध्यक्ष त्याला आता काय गोष्टी जास्त बोलत नाही, पण समजून घ्या. तुम्ही सरपंच अजिबात काळजी करू नका, अगोदर सगळं व्यवस्थित झालंय, तुम्ही अजिबात काळजी करू नका. काय थोडं झालं कोरोनामुळं, त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही दादा काळजी अजिबात कुठली करू नका, परंतु निश्चित प्रकारे बंधू शेवटी तुम्ही घरची माणसं आणि घरच्या माणसाला काहीतरी सांगितलं पाहिजे. माझ्या पत्रकार बांधवांना बांधवांना पण सांगायचं की बंधूंनो, शेवटी कुठली गोष्ट, खुर्ची, मंत्रीपद कुठं हे मिरवायसाठी नाहीये. अरे मंत्रीपद ही आपल्या आयुष्यात आलेली एक संधी आहे, त्या संधीचा उपयोग सामान्य गोरगरीब मागासवर्गीय माणसाला कसा होतो, या तालुक्यात आपल्याला निधी कसा अधिक आणता येईल, या तालुक्यात आपल्याला विकासाचा निधी कसा आणता येईल. माझ्या मागासवर्गीय वस्तीमध्ये गटार योजना असेल, रस्ता असेल, पाण्याची पिण्याची पाण्याची योजना असेल. यासाठी बंधूंनो माझ्यासारख्याचा अहोरात्र प्रयत्न, मुंबईला जाऊन मी काय मुंबईला जाऊन काय काय हे गोष्टी करत नाही. तालुक्यात काय मिळतंय का, तालुक्यासाठी काय देता येईल का, तालुक्यासाठी काय करता येईल का? तुम्ही फक्त दोन वर्ष, दीड ते दोन वर्ष थांबा, तुमच्या गावात पाण्यासकट सगळं आता तुम्हाला मी सांगतो एकदम व्यवस्थित होईल भैया. त्यामुळे कुणी अजिबात जास्त ही करू नका. फक्त माझी विनंती तुम्हाला की काय येणाऱ्या दिवसामध्ये काय असेल, येणाऱ्या दिवसामध्ये काय होणार असेल, त्यात फक्त थोडं मागे पुढे सरून, थोडं मागे पुढे सरून पक्षाची किंमत, सगळ्याची किंमत कशी वाढेल यासाठी जरा सगळ्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न करा. मी निश्चित प्रकारे आपल्यात काय खूप चांगली माणसं आहेत. आज तुम्हाला मी सांगतो, पदवीधरची निवडणूक झाली, त्यामध्ये मी विशेषतः इंदापूर शहराच्या टीमचं मी निश्चित प्रकारे तालुक्याच्या सगळ्या टीमचा आभार मानतो. एक चांगल्या प्रकारचं नियोजन केलं. आज आमचा रमेश आबा पाटील तिथे बसलाय, एक सामान्य कार्यकर्ता सामान्य वाढवण्यापासून, म्हणजे तुम्हाला सांगायला हरकत नाही की कामगारांची नोंदणी असू द्या किंवा बारीकशी नोंदणी असू द्या, पदवीधर नोंदणी असू द्या, एक सामान्य कार्यकर्ता, एक गोरगरीब कार्यकर्ता आपा काय काम करू शकतो ते तुम्ही सगळ्यांनी आबाच्या माध्यमातून, अध्यक्ष साहेब तुम्ही सगळ्यांनी, राऊत साहेब सगळ्यांनी पाहिलेलं आहे. बंधूंनो, कामाच्या बाबतीत, ह्याच्या बाबतीत तुम्हाला शेवटी जे काय मिळणार आहे तुम्हाला काम आपणच देणार आहोत. त्यामुळे कुणी काय सांगल, काय करेल, तुम्हाला काय दाखवत हे करेल, फक्त तुम्ही सगळ्या तुमची तुम्ही सगळी डोकी सगळ्यांची शांत ठेवा. काय नाही तर माणूस आणि शेवटी लय तगतग धगधग उगाच संध्याकाळी लय लोड पण घेत जाऊ नका. शांत झोप आली, स्वास्थ्य संध्याकाळी बिघडलं नाही पाहिजे. नाहीतर काय होतं, स्वास्थ्य कधी बिघडतं, काय तो काहीतरी असं डोक्यात काय लय डोक्यात वगैरे शांत जर माणसाने खरं केलं का नाही, काय डोक्यात काय बिघडलं, खोटं केलं मग झोपताना त्रास, उठताना त्रास, मग सगळं. त्यामुळे त्रास बीस काय कुणी जास्त करून घेऊ नका. बाबांनो, तुम्ही अजिबात बाकीच्या गोष्टीमध्ये काळजी कामाच्या बाबतीत करू नका. त्यामुळे जास्त काय बोलत नाही. साहेबांचा वाढदिवस आहे आणि साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सगळेच एकत्र आहोत. खरं तर कोरोनामुळे आपल्या सगळ्यांना दादा एकत्र येता येत नाही, त्यामुळे कुठेतरी लोकांना आपण काय करतो हे तरी कळलं पाहिजे. तुम्हाला मी सांगतो, खूप फक्त हे कदाचित पंधरा जानेवारी आम्हाला वाटलं होतं, पण आचारसंहिता लवकरच एक महिनाभर अगोदर लागली गेली, नाहीतर बाकीच्या तुम्हाला चांगल्या खूप खूप गोष्टी प्रत्येकाच्या गावात द्यायच्या होत्या. बाळासाहेब तुम्हाला कळलं कळलं पण नसतं, परंतु ते ठीक आहे, आपण नंतर पंधरा जानेवारी नंतर तुमच्या प्रत्येकाच्या गावात आपण काही ना काहीतरी चांगलं प्रत्येक ह्या तालुक्यातल्या प्रत्येक गावात, वाडी, वस्ती आपण देण्याचा प्रयत्न करू. पाण्याचा असू द्या, स्मशानभूमीचा असू द्या, काही असू द्या, तुमची सगळी कामं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आदरणीय पवारसाहेब दादा ताईंच्या माध्यमातून निश्चित प्रकारे बंधूंनो होणार आहे. त्यामुळे शहरातल्या सुद्धा नागरिकांनी जास्त झाले काय काळजी बाकीच्या गोष्टी शहरवासियांनी सुद्धा करू नका. आणि खरं तर आज मला वाटतं याचं आपली पक्षाच्या कार्यकर्त्यांची पण पत्र दादा आपण आपण देणार होतो, परंतु आचारसंहिता असल्यामुळे विनाकारण कुठं कुणी काय वेगळं वेगळं करू नका, कारण काय सारखे कॅमेरे आपल्या सगळ्यांच्या पुढे असतात. पण आचारसंहितेच्या कारणास्तव आता कारण त्यांनी जाहीरच केलेलं आहे की पंधरा जानेवारी नंतर ही सगळी पत्र आपल्या पदाधिकाऱ्यांची ही पंधरा जानेवारी नंतर दिली जातील. बंधूंनो, खूप चांगला कार्यक्रम अध्यक्ष, कार्याध्यक्ष, सगळ्यांची कमिटी, युवक अध्यक्ष त्यांची कमिटी सगळ्यांनी घेतला. आजी माजी पदाधिकारी पण खरं अमोलजींचं भाषण थोडं ऐकल्यावर कसं वाटतं, पण अमोलजी थोडा जरा थोडा शॉर्ट करा, तुम्हाला पण थोडा आराम आता आराम बरोबर पडले लोड पडली याचा ना जास्त. त्यामुळं आमच्या संजयजी सोनवणे पक्षाचे आरपीआय पवार गटाचे अध्यक्ष ही सगळी मंडळी इथं हजर आहेत. मधुकराच्या अध्यक्ष नावं घेतलं, सगळीच मंडळी इथं हजर आहेत. त्यामुळे बंधूंनो छोटा पुढारी आमचा इथं हजर आहे, आमचा बोराटे त्यांनी चांगलं भाषण केलेलं आहे. खरंच चांगली तरुण मुलं बघा, पवार साहेबांबद्दल त्यांना किती वेगळ्या प्रकारची आत्मीयता आहे. साहेबांबद्दल खूप दोघांनी चांगल्या प्रकारचं सगळ्यांना मार्गदर्शन केलं आणि साहेबांचं करता करता मला वाटतं त्यांनी थोडं मला पण माझा पण चुटका मारला. दोघांचा आभार आहे बाबा दोघांचा. त्यामुळे खूप चांगल्या बंधूंनो आपण आज हा कार्यक्रम वाढदिवसाच्या निमित्तानं साजरा केलेला आहे. मला तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची की जेवण केल्याशिवाय बाबांना कुणी जाऊ नका. सर्वांनी जेवणाची अध्यक्ष सोय किती लोकांची सोय त्यांनी सांगितलं एक हजार लोकांपेक्षा जास्त लोकांची सोय, त्यामुळं कुणी नाही तर आपला सर जाताना इंदापूरचं कुणी तरी निघून जात नाही. तुम्ही पण सगळ्यांनी महिला भगिनींनी जेवण करून जा. आणि शुभम म्हणतोय जेवण पण करा. बघा सेवा आणि मेवा दिसतो यांचा, ती म्हणतो जेवण पण करून जायला सांगा आणि मोरे रक्तदान पण करून जा. ती खोटी रिकामं राहायला पाहिजे तिथं. रक्तदान करा जरा दाखवा इंदापूरचं एक आम्ही इंदापूर मला पण आहे. त्यामुळं आज आपले अक्षय ब्लड बँकेच्या त्यांच्या सोलापूर सोलापूर ना तुमचा पालकमंत्री ना तुमचा पालकमंत्री नाही आहे सोलापूरचा, भोसरी पुणे दोन्हीकडे. त्यामुळे अक्षय ब्लड बँकेचे आमचे काय नाव तुमचं संजय शिंदे यांचं पण आभार मानतो की त्यांनी चांगली व्यवस्था केली. आणि संजयजी तुमचे पहिलंच मी पण रक्तदान केलंय, त्यामुळं मला काय त्रास होताना काय दिसत नाही. अहो इतका त्रास झाला, इतका त्रास चिखलात रोवलं काय, त्यामुळे काय त्रास होणार नाही मला रक्तदानात काय लय त्रास आहे, लय त्रास दिला, लय त्रास झाला.
नाही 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 आव्हान तर केले नाही नाही तुम्ही तुम्हाला काय वाटलं, ह्यांना काय वाटलं की रक्तदानाचा वगैरे मला डॉक्टर त्रास होईल बसल. अरे किती त्रास आहे, किती अडचणी, किती ठेचा, किती काटा मोडल्या, किती दगड मोडल्या, काचा, काय मला काय त्रास होतो. लय तयार केले तुम्ही, सगळं निवार असं घट्ट केले. त्यामुळे अजिबात तुम्ही काळजी करू नका, मला काय त्रास होणार नाही. काय होईल त्रास? त्यामुळं असं त्यामुळे आज हा एक चांगला कार्यक्रम आमचे सावता परिषदेचे आपल्या तालुक्यात राज्याचे राजगुरू साहेब पण इथं हजर आहेत, त्यांचाही सर्व पक्षात त्यांचं आभार मानतो. आणि पाठीमागे सगळी यंग गँग आहे, बाबांनो मी हाय तुमच्याबरोबर, थोडं दमाने घ्या. तुम्ही हस कोणाला म्हटलं की सगळ्यांच्या लक्षात आलं, अरे भाई काय ओ भाई तुम्ही रक्त दिलं का? भाई उठा उठा, इम्रान रक्त दिलं का? जाऊ बसा, उठ जाऊ, उठा उठा, सुरू करा, जा जाऊ जाऊ जाऊ, सुरुवात तुमच्या बस, आमच्या घरी बसतो, चला इम्रान जा जा, एकच दोन बाटल्या एकच बाटली ना का फक्त बस. त्यामुळं आज आपला एक चेष्टेचा विषय सोडून द्या. खूप चांगलं आता तुम्ही सगळे एकत्र भेटतो आपण, कसे आज सगळी असे एकत्र भेटलेत आणि शेवटी हे आपलं कुटुंब आहे. कारण नेहमी म्हणतात आनंद द्या आणि आनंद घ्या. आनंद असा आहे की शेवटी पुढच्या माणसाला असा दादा काय असा गोल एक दादा दादा आनंद असा पुढच्या माणसाला असा एकपट दिला तो उलटा आनंद आपल्या आपल्या कुटुंबाला धापट मिळतो. त्यामुळे बंधूंनो शेवटी एक लक्षात ठेवा, लय टेन्शन, लय डोक्याला त्रास, माझ्या डोक्याला त्रास असला अजिबात मध्ये आम्हाला जाऊ नका. प्रामाणिकपणे काम करा, प्रामाणिकपणे राहा, निष्ठेने काम करा. परमेश्वर आपल्याला काही कमी पडून देत नाही. तुम्हाला सांगतो, ठीक आहे, लोकांना वाटतं की नमस्कार केला वगैरे म्हणतो की त्याला मामाने आपल्याला पाहिलंच नाही, मामाचं आपल्यावरती मारुती पाटील लक्षच नाही, असं अजिबात समजू नका. मामाचं सगळ्यांवरती लक्ष असतं. मामा कदाचित काय होतं आता ही जोड आहे ते त्या दिवशी ते मला निकम मला ते खाडे मला दिसलंच नाही. आता ते निकम खाडे मला मामा नाही का बघा ना, मामा मला बोला ना, पण अजिबात हो तसं नाही, तुम्ही अजिबात मामा तुमच्यामुळे नाही काय मामा असते तुम्हाला सांगतो. त्यामुळे तुम्ही डोक्यात नाही घेत जाऊ नका. तुम्हाला आता सांगतो, तुम्हाला सगळ्यांना मी बोललोय, तुम्ही तुम्हाला सगळ्यांना मी पाहिलंय विद्या, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना मी पाहिलंय थोडासा आहे. त्यामुळे तुम्ही जरी तुम्ही तोंडाला काय बांधलं, तोंडाला तुम्ही अंग जरी अख्खं झाकून घेतलं तरी मी तुम्हाला ओळखणारच.
शेवटी इतकं तयार केलं तालुक्यात तुम्ही मला सगळं. त्यामुळे तुम्ही अजिबात मला त्या तुम्ही काळजी करू नका. तुम्ही यंग यंग असं तुम्हाला सांगतो, ठीक आहे, काही विषय असतील ते आपण सगळेजण व्यवस्थित करूया आणि एक चांगला कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने इथं इंदापूरमध्ये आपल्या पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित केला, त्याबद्दल सर्वच कार्यकर्त्यांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना आभार मानून या तालुक्याच्या वतीनं मी पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्तानं पवार साहेबांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या भावी काळात साहेबांना उत्तम आरोग्य लाभो आणि या समाजातील गरजवंतांची राहिलेली कामं साहेबांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कामं भविष्यामध्ये पूर्ण व्हावी अशा प्रकारच्या अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.